रसिक हो, नमस्कार. श्रावण मास सुरू झाला की वातावरण बदलून जाते. पावसाला सुरुवात होते. कधी तो रिमझिम पडतो, कधी धोधो, तर कधी मध्येच ऊन आणि पाऊस असा तो बरसत राहतो. मन प्रफुल्लित करणारा हा पाऊस चैतन्य निर्माण करतो. नभ बरसत राहतात आणि भुईला जलदान देत राहतात. तर या आशयाचे काव्य आता आपण पाहणार आहोत. हरितचैतन्य. मृग नक्षत्राची चाहूल लागता दाटून येती कृष्ण मेघते. दैवाची ही अगाध करणी सहस्त्रधारा बरसून जाते. मृदुल मृण्मयी आतुरलेली अधीरपणे जल प्राशन करते. थेंब थेंब तो शोषून घेता तृप्तीने गहिवरून जाते. गहिवर हिरवा होत राहतो, काळे ढेकूळ हिरवे होते. हरित चेतना बहरू लागता धरती हिरवे लेणे लेते. गर्द रंग तो हरित पाहता एक अनामिक ओढ लागते. हिरवा हिरवा रावा होऊन पंख पसरून मन उडू लागते, पंख पसरून मन उडू लागते. नमस्कार.